नमस्कार सगळ्यांना, मी प्राध्यापक Vaibhav Ghadage सर सर्वांचं स्वागत करतो. आपला हा सानवी सोबतचा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये सानवीने आपल्याला मोबाईल वापरू नका म्हणून सांगितलं, अभ्यास करा म्हणून सांगितलं. सानवी, सगळ्यांना नमस्कार कर आपला दुसरा व्हिडिओमध्ये. नमस्कार सानवी.
नमस्कार.
नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये सानवी, तर त्या दिवशी आपण सांगितलं मोबाईल जास्त वापरू नका, डोळे जातात, डोळ्याला दिसत नाही, आंधळ होतं, असं बरंच सांगितलं आपण काय काय. आता आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करून काय व्हायचं, म्हणजे का कशासाठी, म्हणजे तुला काय व्हायचं, आता तू काय करणार आहे, म्हणजे काय होणार, अभ्यास करून काय करणार आहे तू आता सध्या?
डॉक्टर होणार.
डॉक्टर होणार आहे. बरं, डॉक्टर होण्यासाठी काय करावं लागतं मग? अभ्यास करावा लागतो का मोबाईल बघायला लागतो?
अभ्यास करू पाहिजे.
अभ्यास केला पाहिजे. आता अभ्यास करून समजा तू भविष्यामध्ये जर डॉक्टर झाली, इकडे लक्ष द्यायचं पुढं, अभ्यास करून जर तू डॉक्टर झाली तर डॉक्टर झाल्यानंतर तू काय करणार सांग बरं? पेशंट जर तुझ्याकडे आले, आजारी माणसं तुझ्याकडे आले, तर तू काय करणार?
चेक करणार.
हा, चेक करून म्हणजे काय काय चेक करणार, कसं काय काय सांगणार त्यांना?
त्यांना म्हणणार तुम्ही औषध पेले मग बरं होतंय ते.
हा, औषध. अजून काय देणार त्यांना? गोळ्या, दुसरं काय देणार?
गोळ्या आणि औषध, त्यांच्या घरी जायचं.
बर, ते त्यांना नीट होण्यासाठी काय काय काळजी घ्यायला सांगणार, त्यांनी काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे?
मोबाईल नको बघू आणि मग परत भाकऱ्या करायच्या आणि खायच्या आणि झोपायच्या.
झोपायचं, आराम करायची, म्हणजे विश्रांती करायची. विश्रांती केल्यावर आजारी पडत नाही.
नाही.
वेळेवर झोपलं पाहिजे, वेळेवर उठलं पाहिजे, बरोबर आहे का? आणि डॉक्टर तुझं झाली तर कसं चेक करणार, काय करणार तू, प्रोसिजर सांग मला.
मी तसं चेक करणार, तसं पण.
कसं चेक करणार, त्यांना काय सांगणार?
त्यांना म्हणणार तुम्ही खाली बसा, मी तुम्हाला चेक करते.
बर, चेक केल्यानंतर?
चेक केल्यानंतर परत ना चेक केलं, औषध द्यायचं आणि त्यांच्या घरी जायचं.
त्यांना सोडायला का त्यांनी त्यांच्या घरी जाणार?
नाही, त्यांनी मनाने जाते, आम्ही नाही सोडणार.
हा, त्यांनी मनाने जातात ना? हा, त्यांना काळजी घ्यायची सांगायची ना?
त्यांना म्हणायचं तुमचं कुठलं घर आहे, तुम्ही ह्या रोडने जाय आणि इकडून असं जायचं.
असं जायचं. ओके. तर आपल्या बालमित्रांना तू काय सांगतील, आज तुम्ही अभ्यास करा, मोठं झाल्यानंतर डॉक्टर व्हा माझ्यासारखं, असं सांग, काय सांगतील?
मग त्यांना छोट्या लेकरांना इंजेक्शन नसतं द्यायचं.
बर, छोट्या लेकरांना इंजेक्शन द्यायचं नाही.
नाही.
मग इंजेक्शन कोणाला द्यायचं?
मोठ्या माणसांना.
मोठ्या माणसांना का? मोठी माणसं ऐकत नाहीत म्हणून द्यायचं का?
हा, ऐकत नाहीत का? माझे भांडणं करते ती, तसं करते, मग म्हणून इनस द्यायचं
त्यांना इंजेक्शन द्यायचं. मोठ्या माणसाने इंजेक्शन द्यायचं, कारण ती ऐकत नाही, ती चांगलं वागत नाही, ती भांडणं करते ती, म्हणून त्यांना काय करायचं?
इनस द्यायचं.
इंजेक्शन द्यायचं. आणि बारकी पोरं कशी असतात सगळी? बारकी मुलं, छोटी मुलं कशी असतात सगळी?
कशी असतात?
छान असतात.
मग बॉल खेळतात असं असं.
बॉल खेळतेत, अजून तिकडे तिकडं बागडतेत, फिरतेत, छान वागतेत, गाणं म्हणतेत.
मम्माला सांगते मला कुठे जायचंय ती ने म्हणून.
होय?
लेकरं.
बर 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 बर. म्हणजे सगळे एकंदर मोठी माणसं चुकतेत, बारकी मुलं अजिबात चुकत नाही.
नाही.
चांगलं वागते ती, खरं बोलते ती. अजून वेळेवर झोपतेत, वेळेवर उठतेत, है की नाही? रडत रडत नाहीत.
नाही. परत चांगला आंघोळ करते.
चांगल्या आंघोळ सुद्धा करतेत, लवकर उठतेत, लवकर झोपतेत, जेवण सुद्धा जास्त हा, म्हणजे काय होत नाही?
करायचं. मग म्हणजे आजारी पडत नाही.
जेवण भरपूर केल्यावर आजारी पडत. मग कमी जेवल्यावर काय होतं?
आ?
कमी जेवल्यावर काय होतं?
कमी जेवले मग आजारी पडतो.
आजारी पडतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबायचं का? तुला आणखी काय सांगायचंय?
आ?
आणखी काय सांगायचं का? तिकडे बघतात आपला व्हिडिओ सगळेजण बघतात महाराष्ट्रामधले लोक.
मला चिमणीची गोष्ट सांग.
हा, तुला चिमणीची गोष्ट सांगायची. बर, आज मग सानवी परत वेगळा जर घेतलं तर चालतं त्याकडे व्हिडिओ. तर आता तू आजच्या व्हिडिओमध्ये शेवट शेवट काय सांगणार आहे सगळ्यांना?
सगळ्यांना सांगणार आहे तुम्ही चिमणीची गोष्ट सांगणार आहे मी.
ऐका. हा बर, चिमणी. हा, ऐका आता आमची सानवी व्यवस्थितपणे चिमणीची गोष्ट सांगणार आहे.
ऐका तुम्ही.
तर व्यवस्थितपणे माईक तुझ्या समोर मी धरलेला आहे, आता चिमणीची गोष्ट सांगायला सुरू कर. तुझं पहिल्यांदा नाव सांग आणि मग चिमणीची गोष्ट चालू कर. हा.
माझं नाव सानवी गायकवाड.
बर.
फुचिंचट.
हा, सानवी गायकवाड. ओके. तर सानवी गायकवाड, तुम्हाला मी असा प्रश्न विचार, तुम्ही जी गोष्ट सांगणार आहे ते तुम्ही गोष्ट तुमची सुरू करा. तुमची गोष्ट सुरू करा.
चिमणी चिमणी चिखलात पडली, नदीत गेली, आंघोळ केली, देवळात गेली, नमस्कार केला, मुलांची गाड्याने उडून गेली.
अरे छान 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 छान. म्हणजे चिमणीची गोष्ट म्हणजे गाणं तू म्हणून दाखवलेलं आहे. मग अशा प्रकारची गाणी आपल्या सगळ्या बालमित्रांना ऐकायला आवडतात. त्यांना सुद्धा अशी गाणी पाठ करा म्हणायचं, गाणी ऐकायची, त्याच्यावर डान्स करायचा. तुला डान्स आवडतो?
आवडतो.
आपण पुढील व्हिडिओमध्ये काय मग डान्स करून दाखवायचा पुढील व्हिडिओमध्ये.
हं.
पण आज आपल्याला इथे थांबावं लागेल. सगळ्यांना शुभेच्छा दे, नमस्कार कर.
नमस्कार.
Bye bye.